अ, रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
अ, आपलं नाव काय?
लालाराम भाऊ गायकवाड, बीड.
आपण कुठले? बीडचे आहे आपण. आपण किती वर्षापासून वारी करता बरं?
वीस वर्षापासून.
तीस वर्षापासून.
हा,
बापरे, हे ही माऊली तीस वर्षांपासून वारी करत आहेत. तर मग आपल्याला दरवर्षी आपण वारीत येत असतो, तर हा अनुभव कसा वाटतो आपल्याला?
असा सोहळा स्वर्गात बी नाही ताई. लय भारी सोहळा, आणि याची संगत जर केली तर काहीच कमी नाही.
मुली खूप महत्वाचा बोलला की हा स्वर्गा स्वर्गातला सोहळा आहे, म्हणजे स्वर्गातही असा सोहळा नसावा असा हा पंढरी वारीचा, आषाढी वारीचा सोहळा असतो. तर मग दरवर्षी आपण येतो, तर अ, प्रत्येक वर्षी नवीन काही वाटतं का आपल्याला?
सगळं नवीनच गोड गोड आहे, सगळं सगळं आनंदच आहे. असली वारी ह्या पुण्यामध्ये पुण्य तर कुठंच नाही. आणि सगळे लोक सगळे छान आहे, शांत येतं, चांगले लोक आहे तिथं.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या
आणि आपण सगळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे येत असतो, अडीचशे किलोमीटरचा प्रवास करत असतो, तर आपल्याला थकवा जाणवत नाही?
काही नाही आवडत, थकवा नाही आठवत, काही नाही. एवढा मोठा पांडुरंग आहे ना आमचा संघ, त्याच्या जीवावर आम्ही का आम्हाला काही आठवत नाही.
म्हणजे आपल्या सर्वांना आस असते ती फक्त पांडुरंगाच्या भेटीची, बरोबर?
हो,
आणि अजून पुढे किती वर्ष आपण याल?
त्या तीस वर्ष झाले.
म्हणजे जोपर्यंत आपल्या जीवात जीव आहे आपण वारी चुकवणार नाही.
वारी चुकणार नाही जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत.
म्हणजे खरं तर हेच वारकरी संप्रदायाचं ब्रीदवाक्य आहे की पांडुरंगाची भेट, चंद्रभागा स्नान, अ, ग- भाळी गोपीचंदाचा टिळा आणि गळ्यात तुळशी माळ आणि न चुकवता ही वारी, हेच आपलं अ, संप म्हणजे वारकरी संप्रदायाचं ब्रीद आहे, बरोबर?
चंद्रभागे करी स्नान दोष जाते रानू रान. एक तर भाग्य थोर आहे चंद्रभागेचं, आणि त्याचं पुंडलिकाचं मंदिर आहे मोठं. पुंडलिक पहिलं पुंडलिकाचं दर्शन, मग नामदेव पायरीचं.
खूप खूप धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी.
हो, धन्यवाद.
स्वागतम सुस्वागतम. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व वारकरी संप्रदायाचे सहर्ष स्वागत. स्वागतम स्वागतम सुस्वागतम.